तर हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज आम्ही तुमच्यासाठी अजून एक नवीन लेआउट घेऊन आलेलो आहे. बघू शकता लेआउटचं नाव आहे युवी नगर. बघू शकता हे युवी नगर आहे. हे युवी नगर हे रेवसात पडते गाईज. बघू शकता हा रेवसा म्हणजे रेवसा रोड, तो मेन रोड तो आहे गाईज, तो दिसला तो मेन रोड आहे. आत्ताच यांनी हा नवीन रोड पण तयार करून दिला आहे सरळ लेआउटमध्ये यायसाठी. बघू शकता हा पूर्ण डांबराचा नवीन रोड तयार करून दिलेला आहे. या लेआउटसाठी स्पेशल रस्ता त्यांनी तयार करून दिलेला आहे. तर चला गाईस, मी तुम्हाला आता लेआउट दाखवतो आतमधून कसं काय आहे. तर चला लेआउटमध्ये यासाठी असं मोठं गेटचं असं एंट्रन्स गेट दिलेली आहे, कमान बघू शकता. आणि याच्यात plot आहे गाईस अवेलेबल, बघू शकता. इथे सिमेंटचे रस्ते झालेले आहे गाईस, बघू शकता सिमेंटचे रस्ते आहे, नाल्या पण झालेले आहे. आणि हे पोल इलेक्ट्रिकचे पोल पण आलेले आहे, बघू शकता. असं हे लेआउट आहे. याच्यात गाईज आपल्याकडे plot शिल्लक आहे, आपल्याजवळ सध्या plot अवेलेबल आहे याच्यात विक्रीसाठी. बघू शकता असं हे लेआउट आहे. आणि लेआउटला गाईज ताराचे पूर्ण कंपाऊंड देण्यात आले आहे. हे ताराचं पूर्ण असं कंपाऊंड आहे. तसं छोटं लेआउट आहे पण लोकेशनही चांगले आहे. आजूबाजूला घरं पण बनले, बघू शकता. ह्या लेआउटला लागूनच घरं बनलेले आहे, हे घरं बनलेले आहे. आणि इथेच गार्डन पण तयार आहे, म्हणजे ओपन स्पेस देण्यात आलेला आहे. तो ओपन स्पेस आहे गाईस, बघू शकता मोठा असा ओपन स्पेस देण्यात आलेला आहे. बघू शकता याच्यात 1000 ते 1200चे तुकडे plot शिल्लक आहे विक्रीसाठी. बघू शकता हे स्ट्रीट लाईट पण आहे. स्ट्रीट लाईटची डिझाईन बघा कशी आहे गाईस. आणि हे सिमेंटचे रोड आणि सिमेंटच्या नाल्या वगैरे सगळं काम ओके झालेलं आहे, बघू शकता. हे असं लेआउट आहे गाईस. लाईन वगैरे सगळे आलेली आहे. इथे तुम्ही plot घेऊन उद्या पण तुम्ही इथे घर बांधू शकता किंवा इन्व्हेस्टमेंट करू शकतात. इथे रेवसा म्हणून तो मेन जो रोड आहे तो amravati रेवसा रोड आहे. आतमध्ये गेल्यानंतर तिकडे रेवसा गाव आहे, पण गाव भरपूर दूर आहे, लेआउट्स आधीच येऊन जाते. तर गाईज कोणाला ह्या लेआउटमधले जर plot वगैरे घ्यायचे असल्यास तर माझ्याशी संपर्क करा. माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटून जाईल. याचे रेट वगैरे मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल. तर बघू शकता काही जसं लेआउट आहे.
जर कोणाला याच्यातले plot लागल्यास माझे संपर्क करा, माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटून जाईल. आणि हो गाईज, जर आपल्या अमरावतीमध्ये कोणाची proprty खरेदी विक्री करायची असेल तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता, आपण त्याला योग्य भाव देऊ. तर ओके बाय गाईज, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असं तुमच्यासाठी नवीन नवीन लेआउट आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहू. तर ओके बाय गाईज, तुम्हाला अजून एक वेळा लागेल तर दाखवून देतो मी. हा रोड वगैरे, हा लेआउट साईड कमान आहे, बघू शकतो. हा सरळ लेआउटमध्ये यायचा रस्ता आहे गाईस. तर असं हे लेआउट होतं. तर ओके बाय गाईस, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.